आंबेडकरी समाजाला क्रांतिकारी जय भीम. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर काही जातीवादी जो वकील राकेश किशोर या हरामखोरांनी सहा तारखेला अकराच्या सुमारात बूट फेकण्याचे प्रयत्न करत होता. तिथल्या सुरक्षा रक्षकांनी त्याला पकडलं. जेव्हा त्याला बाहेर घेऊन जात असताना त्याचा एकच नारा होता, सनातन का अपमान हिंदुस्तान नहीं सहन करेगा. अरे भडव्या टकल्या, हा हिंदुस्तान नाही आहे. तुझ्या माहितीचं सांगतो, हा भारत देश आहे. इथे सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि तुझ्या अंगामध्ये नाही का मनुस्मृतीचं रक्त सळसळतंय, म्हणून तुला आम्ही डोळ्यात खुपतो. मादरचोद टकल्या, तू भूषण गवई साहेबावर जो हल्ला करण्याचा प्रयत्न केला तो भूषण गवई साहेबावर नाही, संपूर्ण आंबेडकरी समाजावर झालेला हल्ला आहे आणि संविधानावर झालेला हल्ला आहे. या घटनेचा मी संपूर्ण जाहीर निषेध करतो आणि भूषण गवई साहेबांना मी विनंती करतोय, साहेब आपण या टकल्यावर कारवाई करा. म्हातारं झालं, त्याला अक्कल नाही आहे, पण तुम्ही त्याच्यावर कारवाई करा. समाजाला विनंती करतोय, हा टकला जिथं तिथं दिसन याला चोपकून काढा. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. जय भीम.